जनसंघर्ष अर्बन निधी 47 कोटी घोटाळ्यातील तिघांना अटक, एक संचालक व दोन सभासदांचा समावेश. मुख्य सूत्रधार परनीत अद्यापही फरारच. एका आरोपीला 13 दिवसाची पोलीस कोठडी तर दोन आरोपीला 13 दिवसाची न्यायालयीन कोठडी. जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड कंपनीचे आरोपी संचालक देवानंद लक्ष्मण मोरे, परनीत देवानंद मोरे, सभासद प्रीतम देवानंद मोरे व जयश्री देवानंद मोरे या कुटुंबाने 47 कोटी रुपयाची ग्राहकाच्या ठेवी घेऊन आपली मालमत्ता विक्री करून दिनांक 19 डिसेंबर रोजी दिग्रस येथून पोबारा केला होता. या प्रकरणी दिग्रस पोलिसात गुन्हा नोंद झाला. त्या दिवसापासून 16 दिवसांनी जनसंघर्ष निधी अर्बन लिमिटेड संचालक आरोपी साहिल अनिल जयस्वाल, सभासद अनिल रामनारायण जयस्वाल व सभासद पुष्पा अनिल जयस्वाल यांना पोलिसांनी 2 जानेवारी 2025 रोजी रात्री 3 वाजताच्या सुमारास नागपूर येथून ताब्यात घेतले. आज दिनांक 3 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता दिग्रस पोलीस स्टेशन येथे अटक करून दारव्हा सत्र न्यायालयात पोलीस कोठडीसाठी पोलिसांनी तिन्ही आरोपीला सत्र न्यायालय दारव्हा येथे हजर केले असता आरोपी साहिल अनिल जयस्वाल यांना 13 दिवसाची म्हणजे 15 जानेवारी 2025 पर्यंत पोलीस कोठडी, तर आरोपी अनिल रामनारायण जयस्वाल व पुष्पा अनिल जयस्वाल या दोघांना 13 दिवसाची म्हणजे 15 जानेवारीपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. या प्रकरणी 9 दिवसांनी म्हणजे 18 डिसेंबर रोजी दिग्रस पोलिसांनी जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड आरोपी संचालक देवानंद लक्ष्मण मोरे वय 75, परनीत देवानंद मोरे वय 35, साहिल अनिल जयस्वाल वय 35, प्रीतम देवानंद मोरे वय 32, जयश्री देवानंद मोरे वय 70, अनिल रामनारायण जयस्वाल वय 65 व पुष्पा अनिल जयस्वाल वय 60 राहणार दिग्रस यांच्यावर गुन्ह्याची नोंद केली होती. यामधील तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून मुख्य आरोपी परनीत अद्यापही पोलिसांना गवसला नाही. जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या आदेशाने एलसीबी पथक, दारव्हा उपविभागीय अधिकारी चिलुमुला रजनीकांत, पांढरकवळा उपविभागीय अधिकारी रामेश्वर वैजने, दिग्रस पोलीस निरीक्षक शिवानंद वानखडे, उपनिरीक्षक महाले यांच्या टीमसह पोलिसांनी नागपूर येथून तीन आरोपीला ताब्यात घेतले होते.